संगमनेर तालुक्यातील बोरबन येथील साईरत्न प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी साई पायी पालखी दिंडी काढण्यात आली. साईरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश गाडेकर, उपाध्यक्ष संदेश गाडेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही भव्य पायी दिंडी काढण्यात येते. दिंडीचे यंदाचंही नववं वर्ष आहे. प्रथम पन्नास ते साठ साई भक्तांमध्ये ही दिंडी सुरू करण्यात आली. दरवर्षी साई भक्तांची संख्या या दिंडीमध्ये वाढतच गेली. आज या दिंडीमध्ये जवळजवळ एक हजार साई भक्त सहभागी झालेत. या दिंडीमध्ये महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. गुरुवारी या दिंडीचा मुक्काम संगमनेर खुर्द येथील कुबेर लॉन्स या ठिकाणी होता. या ठिकाणी साई भक्तांच्या जेवणाची व्यवस्था मालपाणी परिवाराच्या वतीनं करण्यात आली होती. या ठिकाणी साईंची आरती अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. तर यावेळी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, लक्ष्मी ट्रेडिंगचे संचालक दत्तू शेठ गडगे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, ॲडव्होकेट सुहास आहेर, सुभाष गुंजाळ, जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन सभापती अजय फटांगरे आदींसह अनेक मान्यवरांच्या हस्ते साईंची आरती करण्यात आली.
डोळा श्रीरंग आरती साई बाबा, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, गावीसी दया गना ऐसी तुझी माव, तुझी माव, आरती साई बाबा. तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती व्यथा, अगाध तव करणी मार्ग दावीसी अनाथा, दावीसी अनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साचार, अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभु पद बहावया भव भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. माझा निज द्रव्ये देवा तव चरण रज सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवा देवा, देवादिदेवा आरती साई बाबा.
तर या दिंडीविषयी साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदेश गाडेकर आणि भाऊ आहेर यांनी सविस्तर माहिती दिली.
साईरत्न प्रतिष्ठान घारगाव परिसर आयोजित बोरबन ते शिर्डी या दिंडीचं हे नवे वर्ष असून यावर्षी घारगाव आणि घारगाव परिसरातील युवक मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये सहभागी झाले असून आज दिंडीचा मुक्काम संगमनेर येथील कुबेर मंगल कार्यालय येथे आहे. आणि या दिंडीमध्ये वर्षांनी दरवर्षी युवकांची संख्या नेहमी वाढती आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी तीन जानेवारी ते पाच जानेवारी या दरम्यान जाणारी बोरबन ते शिर्डी पायी दिंडी सोहळा हा सोहळा चालू होऊन आजचं हे नवं वर्ष आहे. साईरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश गाडेकर, उपाध्यक्ष संदेश गाडेकर आणि प्रतिष्ठानमध्ये सामील असलेले इतर पाच सहा जण यांच्या मनात हा विचार आला आणि तेव्हापासून दिंडी चालू झालेली आहे. आज या दिंडीने भव्य स्वरूप प्राप्त केलेलं आहे. जवळजवळ नऊशे साईभक्त या दिंडीमध्ये सहभागी होतात. त्यांची संपूर्ण सेवा करण्याचा <clears throat> सेवा करण्याचं काम हे साईरत्न प्रतिष्ठान करीत असतं.
लक्ष्मी ट्रेडिंगचे संचालक दत्तूशेठ गडगे आणि नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी साई भक्तांना शुभेच्छा दिल्या.
गाडेकर यांनी दहा वर्षापासून हा जो साई भक्तांसाठी उपक्रम चालू केला, सर्व साई भक्तांना मी या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आपला प्रवास सुखाचा व्हावा अशा प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
तुम्ही आज जवळजवळ बरंचसं अंतर कापून आज पहिल्या दिवशी या ठिकाणी आलेले आहात. बरेचसे छोटे मुलं पण आहेत, तरुण युवक आहेत, युवकांची संख्या या ठिकाणी अधिक आहे. अशा दिंडीमध्ये एकमेकाचा स्वभाव कळतो, एकमेकाची मैत्री होते आणि खूप वेगवेगळा एक समूह या निमित्ताने तयार होतो आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारचं एकमेकाचं सहकार्य सुद्धा या निमित्ताने मिळत असतं.
उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार साईरत्न प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला. साईनामाच्या गजरामध्ये दिंडीचं शिर्डीकडे प्रस्थान झालं. या दिंडीमध्ये आबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.